लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की जयंती से पहले पुतला परिसर की हालत चिंताजनक. कांग्रेस नगर सेविका जाहेदा तांबोळी ने की तात्काल हस्तक्षेप की मांग. परभणी शहर के मध्यवर्ती बस स्थानक के पास स्थित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की प्रतिमा का परिसर इन दिनों बदहाल स्थिति में है. बारिश के कारण पानी जमा हो रहा है, जिससे कीचड़ फैल रहा है और अनियंत्रित वाहनों के कारण दुर्घटना की भी आशंका बनी हुई है. इस गंभीर विषय को लेकर कांग्रेस नगर सेविका जाहिदा तांबोळी और कार्यकर्ताओं ने महानगर पालिका आयुक्त को निवेदन सौंपते हुए जयंतीपुर परिसर की तात्कालिक सफाई, दुरुस्ती व व्यवस्थापना की मांग की है. 1 अगस्त को मनाई जाएगी अण्णाभाऊ साठे जयंती को हजारों नागरिक, विशेषतः मातंग समाज के लोग बड़ी संख्या में पुतला स्थल पर एकत्रित होते हैं. यदि समय रहते परिसर की साफ सफाई नहीं हुई तो आयोजन में अड़चनें आ सकती हैं और अनुचित घटनाएं भी घट सकती हैं. अब सभी की निगाहें इस बात पर हैं कि क्या मनपा प्रशासन समय रहते सजग होता है या नहीं.
परभणी शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा त्या परिसरामध्ये जे पावसाळ्याचं पाणी जे साचल्या जातं आहे, तिथं जाणाऱ्या दळणवळण करण्यासाठी खूप त्रास होत आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. सर्व सर्व समाजाचे बंधू तिथं येऊन एक जयंती आणि एक जयंती आणि तिथं सगळेजण येऊन इथं पुतळ्या अभिवादन करण्यासाठी एकत्र जमलेले असतात. पावसाळ्याचं पाणी साचल्यामुळं तिथं सर्वाला त्रास होईल. त्या माध्यमातून महानगरपालिका यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, प्रशासकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावे व प्रभागामध्ये जिथं जिथं समाज मंदिर आहे तिथे तिथं मुरमाची व्यवस्था करावं, अशी आम्ही आज आयुक्त साहेबाकडे मागणी केलेली आहे. नाही, त्यांनी आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की पूर्ण आम्ही तुमची मागणी जी आहे त्याची आम्ही दखल घेऊ आणि 2-4 दिवसामध्ये तिथं डांबर किंवा मुरुम त्याची काही ना काही व्यवस्था करूत. अगर त्यांनी अगर व्यवस्था करून दिली नाही, त्यांनी 2-4 दिवस म्हणले, आम्ही 25 तारीख, 25-26 तारीखपर्यंत आम्ही वाट पाहूत, ना ते एक एक मोर्चाच्या स्वरूपात एक जन आंदोलन करण्यात, महानगरपालिकेसमोर जन आंदोलन करण्यात येईल.